मेहनतीच्या काळात कुणावर अवलंबून राहू नका, म्हणजे परीक्षेच्या काळात कुणाची गरज भासणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. लोक वेगवेगळ्या कारणासाठी प्लॉट खरेदी करत असतात, परंतु प्लॉट खरेदी करण्यापूर्वी लोकांसमोर अनेक खुली व छुपी आव्हाने असतात, म्हणूनच हा व्यवहार खूप किचकट असतो. यामध्ये जसे प्लॉट कुणाच्या नावावर आहे, टायटल क्लिअर आहे का, त्या प्लॉटचा झोन कोणता आहे, तो प्लॉट जमीन मालक विकत आहे की विकसक विकत आहे, असे अनेक प्रश्नांच्या उलगडा होणे खूप महत्त्वाचे असते. कारण गुंतवणूक सुरक्षित व्हावी यासाठी आपण व्यवहार करत असतो, डोकेदुखीसाठी आपण व्यवहार करत नाही. त्यामुळे खरेदीपूर्वी खबरदारी घेणे खूप महत्त्वाचे आहे आणि कायदेशीर बाबींची पडताळणी करून जर व्यवहार केला तर भविष्यात पश्चाताप होणार नाही असे मला वाटते. परंतु होतं काय की बरेच लोक प्लॉट घेत असतात, प्लॉट घेताना त्यांना कायदेशीर बाबी माहीत नसतात, त्यामुळे त्यांची फसवणूक होत असते. परंतु जर व्यवहारापूर्वी कायदेशीर कागदपत्रे व तसा सल्ला वकील साहेबांचा घेऊन जर व्यवहार केला तर फसवणूक होणार नाही. प्लॉट खरेदी करण्यापूर्वी आवश्यक कायदे व नियम याची माहिती वकील साहेबांकडून घेऊनच व्यवहार करावा. याचं कारण म्हणजे जो प्लॉट आपण घेत आहोत त्या प्लॉटवर बांधकाम करता येते का, तसेच प्लॉटचा इतिहास काय आहे, प्लॉट जर वारस हक्कातील असेल तर त्यासाठी काय कायदे व नियम लागू होत असतात, तसेच प्लॉट जर जमीन मालक किंवा विकसक विकत असेल तर त्यावेळेस कोणते कायदेशीर कागदपत्रे किंवा नियम आहेत याचा सर्व अभ्यास हा वकील साहेब यांच्याकडे असतो. तशा प्रश्नांची उत्तरे वकील साहेब तुम्हाला देऊ शकतात. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे जाहिरातींना भुलून जाऊ नका, कारण जाहिरातींमुळे अनेकदा लोक फसविले जात असतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की अशा व्यवहारांमध्ये तोंडी बोलण्याला व आश्वासनांना महत्त्व नसते आणि कायदेशीर बाबींचा उलगडा न होता जर व्यवहार केला तर मात्र न घर के न घाट के अशी अवस्था होण्याची संभावना होत असते. तसेच वैयक्तिकरित्या एखाद्या जागा मालकाकडून प्लॉट विकत घेणे हा मालकी हक्काच्या दृष्टिकोनाने व कागदपत्राच्या दृष्टिकोनाने थोडा किचकट व्यवहार होऊ शकतो, कारण यामध्ये ज्या मूलभूत सुविधा असतात जसे पाणी असेल, रस्ता असेल, वीज असेल, या स्वतः पैसे देऊन आपल्याला करून घ्याव्या लागत असतात. परंतु असे देखील आढळून येते की काही जमिनींवर या मूलभूत सुविधा दिल्या गेलेल्या असतात, परंतु त्या जमिनीवर त्याचा वापर करताना अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. याचं उदाहरण तुम्हाला देतो. अनेक विकसक किंवा जागा मालक हे शेतजमिनीवर मान्यता प्राप्त आराखडा प्राप्त न करता प्लॉटिंग पाडत असतात व त्यावर अशा सुविधा ते देत असतात, परंतु या जमिनीवर बांधकाम करताना किंवा ती जमीन विकताना बऱ्याच अडचणी निर्माण होत असतात, हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. म्हणूनच मी लोकांना सांगत असतो की असा व्यवहार करण्यापूर्वी तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एक म्हणजे तुम्ही व्यवहार करण्यापूर्वी वकील साहेबांचा सल्ला घ्या, नाहीतर व्यवहारानंतर पश्चाताप करणे, या दोन बाबी असतात. त्यामुळे व्यवहार करण्यापूर्वी नेहमी या अटीशर्ती लक्षात ठेवा. धन्यवाद.